आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. परतूर तालुक्यातील सालगावात वीज पडून तरुण दगावल्याची घटना मंगळवारी सायंकाळी घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की तालुक्यातील सालगाव शिवारात येथील युवक सुनील विलास गाढवे वय 28 वर्ष नेहमीप्रमाणे शेतात गेला होता. सायंकाळी 6च्या सुमारास अवकाळी पाऊस वीज वारा सुटला होता. शेतात असताना सुनीलच्या अंगावर अचानक वीज पडली. तसेच त्याच्यासोबत असणारा शेतमजूर सखाराम राऊत वय 55 वर्ष हा गंभीर जखमी झाला आहे. त्यानंतर त्याला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केले असताना त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केले. सुनील गाढवे वय 28 वर्ष हा एकुलता एक मुलगा होता. 3 वर्षापूर्वी लग्न झाले होते. त्याला 5 बहिणी, बायको आणि एक 8 महिन्याचा मुलगा, आई वडील असा परिवार आहे. एकुलता एक मुलगा गेल्याने गावामध्ये खूप शोकाकुळ वातावरण पसरले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग शिंदे, सातोना.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.